श्री स्वामी समर्थ. काल होता माझा वाढदिवस आणि अशी झाली दिवसाची सुरुवात. मस्त स्वामींचं दर्शन झालं. काल किचनचा पूर्ण इन्चार्ज घेतला होता आहोंनी, कारण त्यांचं असं म्हणणं आहे की तू रोजच स्वयंपाक बनवते, बड्डेच्या दिवशी तुला आराम भेटला पाहिजे. मी काल खूप वर्षानंतर केक बनवला होता. केकसाठी विपिंग क्रीम पण <laughs> आणून ठेवली होती, पण झालं काय, सात आठ दिवस फ्रीज राहिला बंद आणि विपिंग क्रीम झाली माझी पूर्ण खराब. म्हणजे दोनशे रुपये गेले माझे वाया. <laughs> खूप वाईट वाटलं, पण ठीक आहे. केक बनवला होता, विपिंग क्रीम न वापरता चॉकलेट वापरूनच बनवला होता. मस्त झाला होता. इथे औक्षणची तयारी करत होते आहो आणि मी माझ्या छोट्या मुलीबरोबर रिधूबरोबर फोटोज काढत होते. इथे रिधूला घाई झाली होती केक खायची, ती काय केक कटिंगची अजिबात वाटच बघत नव्हती. तिने मस्त केक खायला सुरुवात केली होती. आहोंनी बघा औक्षण करून घेतलेलं आहे इथे. मस्त हळद कुंकू ओवाळणं. काल कसं ना एकदम स्पेशल स्पेशल वाटत होतं. स्पेशल डे होता माझ्यासाठी, पण कसं ना कोणीतरी स्पेशल फील करवणारा असेल तर तो दिवस पण मस्त असा स्पेशल होऊन जातो. तर काल खूप छान वाटत होतं. आणि इथे मी माझ्या मुलीला बोलावत होते, पण ती काय माझ्याकडे येतच नव्हती. मग काय केलं मी, तिला चॉकलेटचं आमिष दाखवलं आणि मग ती माझ्या शेजारी येऊन बसली. छोटी मुलं अशीच असतात, त्यांना चॉकलेट फार आवडतात ना. आणि त्याच्यानंतर मग इथे ना अंशू म्हणजे माझी जी मोठी मुलगी आहे ना, ती मला ओवाळत होती आणि अहो तिला सांगत होते, म्हणजे तिचे बाबा तिला सांगत होते की अंशू असं कर, असं ती कर. तिला बऱ्याचशा गोष्टी तशा माहीत आहेत आणि ती बरोबर करत होती. तर कसं असतं ना, आपण जे करतो ते आपली मुलं करतात आणि जी मोठं मुलं करतात तीच आपली छोटी मुलं करतात. तिथे बघा, ती मला अंगठीनी औक्षण करते ना, तर माझ्या छोटी मुलगी ते बघते. रिद्धूने बघितलं आणि रिद्धूने से अंगठी उचलली आणि तिला पण सेम करायचं आहे. म्हणजे आपली मुलं हे आपलंच प्रतिबिंब असतात आणि ती बहीण भावांचं पण शिकत असतात. आणि ते बघा अंशू आहे ना, ते असं उलटं ओवाळत होती, तर त्यांनी तिला सांगितलं की बाळा असं कर. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण त्यांना लहानपणापासूनच शिकवल्या पाहिजेत, म्हणजे ते त्यांच्या मनात अशा कायमच्या राहतात. ती नंतर माझ्या पाया पडली आणि तिने ना छान असं गिफ्ट बनवलं होतं माझ्यासाठी. ते गिफ्ट फार प्रेशियस आहे, खरंच सांगते, कारण ती सात आठ दिवस झालं ना ते गिफ्ट बनवत होती. तिने असं हॅपी बर्थडे आई लिहिलं होतं आणि मस्त असं डिझाईन काही स्वतःच केलं होतं. कुठून तरी असे स्पार्कल्स घेतले होते थोडेफार छोटे, एक डायमंड, आणि खूप छान होतं. इकडे व्हिडिओ कॉल पण सुरू होता, सर्वजण व्हिडिओ कॉलवर केक कटिंग बघत होते. आणि अहोनी पण छान गिफ्ट दिलं, वॉच दिलं. बघूया, सेवन इन वन असं ते वॉच आहे. <laughs> किती एक्सेसिबल आहे माहीत नाही मला, मी अजून चेक नाही केलं. चेक केल्यानंतर मी तुम्हाला सांगेल. आणि माझी बहीण आली होती, म्हणजे काकांची मुलगी, तर तिने ना खूप असे छान इयरिंग आणले होते, मला खूप आवडले. एक मी वेअर केलं आहे आणि दोन हे बघा हे छान आहेत. तर मस्त असं नंतर त्याच्यानंतर आम्ही इथे केक कट करून घेतला. केक कट केला, मस्त खाला. केक पण खूप छान झाला होता. मी खूप वर्षानंतर ट्राय केला होता. तर बरेच वर्षामध्ये ना काही मी केक वगैरे बनवत नव्हते, कारण तेवढा वेळच नाही भेटायचा. पण काल मी बनवला. आहोनी मस्त गुलाबाचं फूल आणि हा बघा हा असा मस्त स्वयंपाक बनवला होता. तुम्हाला हा पूर्ण दिवस कसा वाटला, हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुमचे खूप खूप धन्यवाद.